आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळे शहरातील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात अभियांत्रिकी विद्यार्थ्यांच्या संशोधन वृत्तीस व तांत्रिक कौशल्य सादरीकरणास चालना देण्यासाठी आयोजित इम्पल्स दोन हजार पंचवीस या तांत्रिक कौशल्य सादरीकरण स्पर्धेचा औपचारिक शुभारंभ आज सकाळी महाविद्यालय सभागृहात विद्यार्थ्यांच्या अमाप उत्साहात झाला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे सेवानिवृत्त अधीक्षक अभियंता माननीय किशोर पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर भैयासाहेब एस टी पाटील, उद्योजक महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हितेंद्र पाटील, तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्राध्यापक संजय हिरे, मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून स्पर्धेचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. महाविद्यालयातर्फे प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी यांनी प्रास्ताविकातून स्पर्धेची संकल्पना मांडली व इम्पल्सच्या गत तेरा वर्षांच्या वाटचालीचा मागोवा सादर केला. प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभियांत्रिकी अभ्यासक्रमासोबतच तांत्रिक कौशल्य, संवाद कौशल्य, सादरीकरण कौशल्य आत्मसात करून निपुण अभियंता होण्याचे आवाहन केले. प्रमुख अतिथी माननीय किशोर पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपले ध्येय निश्चित करून कठोर परिश्रम घेऊन व आवश्यक कौशल्ये आत्मसात करून आदर्श अभियंता बनून राष्ट्रनिर्माण कार्यात सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले. माननीय किशोर पाटील यांनी महाविद्यालयाच्या विविध विभागातील प्रकल्पांची पाहणी केली. प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर भैयासाहेब एस टी पाटील यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना इम्पल्स स्पर्धेतील यशासाठी शुभेच्छा दिल्या व महाविद्यालयाच्या असंख्य माजी विद्यार्थ्यांचा देश-विदेशातील कामगिरीचा गौरवाने उल्लेख केला. तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभागी झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. या इम्पल्स स्पर्धेत Behind the Lens, Skill Cal, Tech Quiz, Span War, Fusion Frame, Cub Carnival, Talash, Mastermind, P P T presentation, Crosspreneur, poster presentation, Robo Race, box cricket, Crashing Column, Triple Thrill, Adventures, Earth two thousand twenty five, innovative project competition, Mission E Vehicle E V Ride and Drive या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापक दिनेश महाले यांनी आभार प्रदर्शन केले. कुमारी अक्षता देवरे, राजनंदिनी नगराळेने सूत्रसंचालन केले. श्री शिवाजीराव विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय आमदार बाबासाहेब कुणाल पाटील व महाविद्यालयाचे अध्यक्ष माननीय दादासाहेब सुभाष देवरे, उद्योजक माननीय विलास देवरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मेकॅनिकल विभागातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद व मेकॅनिकल इंजिनिअरिंग स्टुडंट्स असोसिएशन यांनी स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
इम्पल्स समन्वयक प्राध्यापक दिनेश महाले, प्राध्यापक धीरज जाधव, मिशन ई व्हेकल क्लब समन्वयक प्राध्यापक अभिजित चौधरी, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी या प्रसंगी उपस्थित होते.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.